नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, satyashodhak academy बीड या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरती इम्पॉर्टंट सराव प्रश्न संच पाहणार आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला मागील पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि आपण या व्हिडिओमध्ये हे सर्व प्रश्न फक्त आणि फक्त रिव्हिजन म्हणून घेत आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ते आपल्याला पोलीस भरतीमध्ये वारंवार विचारण्यात आलेले महत्त्वाचे काही प्रश्न आहेत. आपल्याला या व्हिडिओची जर PDF डाऊनलोड करायची असेल तर satyashodhak academy या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं WhatsApp चॅनल देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF उपलब्ध करून दिलेली आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या satyashodhak academy यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न आहे, 75 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल साजरा करावयाचा उत्सव या शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला निवडायचा आहे. काय विचारलंय की 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर जो उत्सव साजरा करतात त्याला काय म्हणतात? जर मित्रांनो प्रत्येक प्रश्नाचं उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रश्नाचं उत्तर कमेंट करून देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर लक्षात ठेवा, 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर त्याला अमृत महोत्सव असतो आणि तो साजरा केला जातो. या ठिकाणी काही महत्त्वाच्या नोट्स देखील आहेत. पहा मित्रांनो, 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर साजरा करायचा जो उत्सव असतो त्याला म्हणतात पहा अमृत महोत्सव. 50 वर्ष पूर्ण झाल्यानंतर जो उत्सव साजरा करतात तो असतो सुवर्ण महोत्सव. 25 वर्ष पूर्ण झाल्यावर साजरा करायचा जो उत्सव असतो तो असतो रौप्य महोत्सव. आणि 100 वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर साजरा करायचा असतो तो असतो शतक महोत्सव. आणि यावरती आपल्याला 2022 आणि 2023 अशा दोनही वर्षी प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, रात्री झाडाखाली झोपू नये कारण रात्री झाडे डॅश उत्सर्जित करतात. पहा, उत्सर्जित आणि शोषून घेणे आणि उत्सर्जन करणे. तर प्रश्न काय आहे आपला की रात्री झाडाखाली झोपू नये याचं सायंटिफिक रिझन काय आहे? तर झाडं जे आहेत हे रात्रीच्याला पर्याय क्रमांक 3 तर कार्बन डायऑक्साईड जो आहे तो उत्सर्जित करत असतात. लक्षात ठेवा, झाडे रात्री ऑक्सिजन शोषून घेतात आणि कार्बन डायऑक्साईड हा बाहेर टाकत असतात, यामुळे झाडाखाली झोपू नये असं सांगण्यात येतं. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महर्षी कर्वे यांना महिला विद्यापीठाच्या स्थापनेमागे कोणत्या महिला विद्यापीठाची प्रेरणा होती? पहा, प्रेरणा म्हणजे काय तर या ठिकाणी मोटिवेशन. ज्यावेळी महर्षी कर्वे यांनी महिला विद्यापीठाचे स्थापन केलं तर ते स्थापन करण्याच्या मागं त्यांना कोणत्या महिला विद्यापीठाची प्रेरणा मिळालेली होती?
तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तर जपान वुमेन्स युनिव्हर्सिटीची प्रेरणा होती पहा महर्षी कर्वे यांच्या मागे. कशासाठी? तर महिला विद्यापीठ स्थापन करण्याच्या मागे. आणि विद्यापीठाची प्रस्तावना म्हणून त्यांनी माध्यमिक विद्यालयाची स्थापना केली होती. श्रीमती नातीबाई दामोदर ठाकरसी हे भारतातील पहिली महिला विद्यापीठ ठरलेलं आहे आणि महर्षी कर्वे यांना विद्यापीठाच्या स्थापनेमागे जपान विमेन्स युनिव्हर्सिटीची प्रेरणा मिळालेली होती. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, चंद्रयान 3 खालीलपैकी कोणत्या प्रक्षेपण केंद्रातून प्रक्षेपित करण्यात आले होते? मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण हा प्रश्न आपल्याला 2024 ला सुद्धा विचारण्यात आलेला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, तर सतीश धवन अंतरिक्ष केंद्र या केंद्रातून चंद्रयान 3 जे आहे हे 14 जुलै 2023 रोजी अंतराळामध्ये प्रक्षेपित करण्यात आलेलं आहे. कोणत्या सेंटरवरून होतं पहा, तर सतीश धवन अंतराळ केंद्रातून. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक खालीलपैकी कोणती आहे? प्रश्न परत एक वेळा पहा, भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक आपल्याला विचारलेला आहे. तर या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2, तर स्टेट बँक ऑफ इंडिया. लक्षात ठेवा, SBI ही जी बँक आहे तर ही सार्वजनिक क्षेत्रातील भारतामधील सर्वात मोठी असणारी बँक आहे. भारतातील 3 प्रेसिडेन्सी बँकांचे म्हणजेच बंगाल, बॉम्बे आणि मद्रास यांचं एकत्रीकरण करून 1921ला इम्पेरियल बँकेची स्थापना करण्यात आली. लक्षात ठेवा, कधी केली आहे? 1921ला इम्पेरियल बँकेची स्थापना करण्यात आली. कशी करण्यात आली? भारतातील ज्या 3 प्रेसिडेन्सी बँका होत्या, बंगाल, बॉम्बे आणि मद्रास, या तीनही बँकांना एकत्र करून 1921 या वर्षी इम्पेरियल बँकेची स्थापना केली आणि 1 जुलै 1955 मध्ये SBI कायदा 1955चा जो होता याच्या अन्वये इम्पेरियल बँकेचं रूपांतर स्टेट बँक ऑफ इंडिया यामध्ये करण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, आर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे पहा, कारण आपल्याला हा प्रश्न जवळपास प्रत्येक परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे. आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर लक्षात ठेवा, आर्य समाजाची स्थापना जी आहे ही स्वामी दयानंद सरस्वती यांनी केलेली आहे. पर्याय क्रमांक 2 पहा, आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी. या समाजातील जे काही लोक आहेत हे देवावरती खूप विश्वास ठेवतात आणि त्या देवांची ते पूजा करत असतात. या ठिकाणी आपलं पहा दुसरं व्यक्तिमत्व आहे स्वामी विवेकानंद. तर यांनी रामकृष्ण मठ आणि रामकृष्ण मिशनची स्थापना केली होती. कोणी? स्वामी विवेकानंद. यांच्यावरती आपल्याला 1 ते 2 प्रश्न हे हमखास विचारण्यात आलेले आहेत. या ठिकाणी आहेत पहा पंडिता रमाबाई सरस्वती. तर यांनी संस्कृत विद्वान म्हणून पंडिता यांना पदवी देण्यात आली होती आणि त्यांनी मुक्ती सदनची स्थापना केली.
मित्रांनो, यावरती आपल्याला प्रश्न एक वेळा विचारण्यात आला होता. पहा, मुक्ती सदनची स्थापना कोणी केली? तर पंडिता रमाबाई यांनी केलेली होती. स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मठ आणि रामकृष्ण मिशन. आणि आर्य समाजाची स्थापना कोणी केली होती? तर ती केली पहा स्वामी दयानंद सरस्वती यांनी. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, घटना समितीने भारतीय राज्यघटनेने उद्देशपत्रिका ही कल्पना कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली आहे? मित्रांनो, प्रश्न हा खूप महत्त्वाचा आहे. पहा, आपल्याला खूप वेळा हा देखील प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, तर अमेरिका म्हणजेच काय तर USA. लक्षात ठेवा, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. घटना समितीने भारतीय राज्यघटनेची जी काही उद्देशपत्रिका आहे तर उद्देशपत्रिकाची जी आयडिया आहे किंवा कल्पना आहे ही अमेरिका या देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली होती. आणि अमेरिकेकडून राज्यघटनेत समाविष्ट केलेले काही घटक आहेत, त्यामध्ये पहा राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती यांचं कर्तव्य, राष्ट्रपतींचा महाभियोग, मूलभूत हक्क, स्वातंत्र्य, सर्वोच्च आणि उच्च न्यायालयातील न्यायाधीशांचं उच्चाटन, न्यायपालिकेचे स्वातंत्र्य आणि राज्यघटना प्रस्तावना ही जी आहे तर अमेरिकेकडून राज्यघटनेत घेतलेले हे काही महत्त्वाचे असणारे घटक आहेत. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, नीरज चोप्रा हा खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित खेळाडू आहे? पहा, नीरज चोप्रा. मित्रांनो, 2021 पासून हे नाव जे आहे नीरज चोप्रा हे खूप महत्त्वाचं नाव आहे आणि थोडंसं गाजलेलं नाव देखील आहे. पहा, नीरज चोप्रा. तर हे जे आहे तर हे ऑप्शन क्रमांक 2 तर भालाफेक या खेळाशी संबंधित खेळाडू आहे. पहा, नीरज चोप्रा. या ठिकाणी काही पॉइंट्स या ठिकाणी काही महत्त्वाचे पॉइंट्स आहेत. पहा, नीरज चोप्रा हा भारतीय भालाफेकपटू आहे. 7 ऑगस्ट 2021 पर्यंत जगातील प्रमुख स्पर्धांमध्ये 6 सुवर्णपदक त्यांनी पटकावले होते. आणि 2020च्या टोकियो ऑलिम्पिकमध्ये जे की 7 ऑगस्ट 2021 रोजी 87.58 मीटर अंतरावरती भालाफेक करून त्यांनी सुवर्णपदक जिंकलं होतं. कधी? 7 ऑगस्ट 2021. कारण 7 ऑगस्ट 2021 हा दिवस थोडासा महत्त्वाचा आहे. 2024च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये त्यांनी रौप्य पदक मिळवलं आहे, म्हणजेच गेल्या वर्षी. आणि 7 ऑगस्ट हा जो दिवस आहे हा भालाफेक दिवस म्हणून साजरा केला जातो. पहा, राष्ट्रीय भालाफेक दिवस 7 ऑगस्ट आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, स्वातंत्र्य संग्रामाच्या काळात हरिजन या वृत्तपत्राचे संस्थापक खालीलपैकी कोण होते? या ठिकाणी सरळ सरळ प्रश्न विचारलेला आहे की हरिजन या वृत्तपत्राचे संस्थापक कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 1, तर महात्मा गांधी हे जे आहेत तर हे हरिजन या वृत्तपत्राचे संस्थापक आहेत. 1903 मध्ये इंडियन ओपिनियन हे साप्ताहिक त्यांनी सुरू केलं होतं आणि 1919 मध्ये गांधीजींनी भारतामध्ये यंग इंडिया आणि नवजीवन या दोन साप्ताहिकांना सुरुवात केली होती. 1933 मध्ये गांधीजींनी तिसरं साप्ताहिक हरिजन सुरू केलं.
या ठिकाणी त्यांचे तीन महत्त्वाचे वृत्तपत्र जे आहे ते लक्षात ठेवायचे आहेत. पहिलं कोणतं आहे? 1903चं. 1903चं कोणतं आहे? Indian opinion. 1919चं कोणतं आहे? यंग इंडिया आणि नवजीवन. आणि 1933चं कोणतं आहे? तर हरिजन हे साप्ताहिक. कोणी सुरू केलेलं आहे? तर महात्मा गांधी यांनी. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा कोणत्या गडावर संपन्न झाला होता? मित्रांनो, प्रश्न हा खूप महत्त्वाचा आहे आणि खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. जे शिवराय होते छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचा राज्याभिषेक सोहळा कोणत्या गडावरती पार पडला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2, तर रायगडावरती छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा जो आहे तो पूर्ण झाला होता. लक्षात ठेवा मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि आपल्याला जवळपास 8 ते 10 वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ज्येष्ठ शुक्ल त्रयोदशी अर्थातच 6 जून 1674 रोजी रायगडावरती पुरोहित गागाभट्ट यांच्या मार्गदर्शनाने वैदिक पद्धतीने संपन्न झाला होता. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी जे काही महत्त्वाची 3 तारखा आहेत तर ह्या आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. सर्वात पहिलं, छत्रपती शिवरायांचा जन्म हा 1630 या वर्षी झाला. त्यांचा जो राज्याभिषेक आहे तो 1674 ला झाला आणि छत्रपती शिवरायांचा मृत्यू जो आहे तो 1680 ला झाला. मित्रांनो, हे 3 वर्ष जे आहे ते खूप महत्त्वाचे असणारे वर्ष आहेत. यामध्ये अजून एक आपल्याला प्रश्न ॲडमध्ये विचारला जातो पहा की छत्रपती शिवरायांचा जन्म कोणत्या किल्ल्यावरती झाला? तर त्यांचा जन्म हा शिवनेरी किल्ल्यावरती झालेला आहे. छत्रपती शिवरायांनी सर्वात पहिला कोणता किल्ला जिंकला होता हे मला आपण कमेंट करून सांगायचं आहे. यानंतरचा प्रश्न आहे, इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल म्हणजेच ICC याचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? पहा, ICC चे अध्यक्ष आपल्याला विचारलेला आहे. मित्रांनो, हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, तर जय शहा हे जे आहेत हे ICC चे अध्यक्ष आहेत. ICC काय? इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल याचं जे मुख्यालय आहे ते दुबई या ठिकाणी आहे, म्हणजेच UAE मध्ये आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद म्हणून ओळखली जाणारी ICC ही क्रिकेटची जागतिक प्रशासकीय संस्था आहे. 1909 साली स्थापन झालेल्या या संस्थेचे सन 1987 मध्ये ICC म्हणजेच इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल असं नाव करण्यात आलेलं होतं. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, नागपूर जिल्ह्यातील कुंवारा भीमसेन हे पर्यटन स्थळ खालीलपैकी कोणत्या तालुक्यामध्ये स्थित आहे? मित्रांनो, हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे पहा. तर या ठिकाणी भिवसेन असं नाव आहे, भीमसेन नाही तर भिवसेन असं नाव आहे. PDF मध्ये आपल्याला ही चूक जी आहे ती दुरुस्त केलेली असेल. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तर पारशिवनी हा जो तालुका आहे या तालुक्यामध्ये आहे कुवारा भिवसेन हे पर्यटन स्थळ. लक्षात ठेवा मित्रांनो, नागपूरच्या उत्तरेस पेंच नदीकाठी पारशिवनी तालुक्यामध्ये कुवारा भिवसेन हे जे आहे हे गाव आहे आणि या गावाजवळच्या टेकडीवर जुन्या किल्ल्यांच्या अवशेष आहेत. तर याच्या शिखरावरती खडकाच्या प्रचंड वस्तूंनी बनवलेल्या भिंती देखील आहेत. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तालुका कोणता आहे? पारशिवनी.
यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाने नव्याने वारकऱ्यांसाठी स्थापन केलेल्या स्वतंत्र वारकरी महामंडळाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी असणार आहे? हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे, कारण हा एक वेळा आपल्याला परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तर पंढरपूर या ठिकाणी मुख्यालय असणार आहे. कशाचं? तर महाराष्ट्र शासनाने नव्याने वारकऱ्यांसाठी स्थापन केलेलं स्वतंत्र वारकरी महामंडळाचे मुख्यालय पंढरपूर या ठिकाणी असणार आहे, अशी घोषणा कोणी केली होती? एकनाथ शिंदे यांनी केली होती. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, समाजवादी, धर्मनिरपेक्ष व राष्ट्राची एकात्मता हे शब्द कितव्या घटना दुरुस्तीनुसार संविधानाच्या सरनाम्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, 42वी घटना दुरुस्ती. लक्षात ठेवा मित्रांनो, तर भारतीय सरनाम्यामध्ये आतापर्यंत एकदाच घटना दुरुस्ती करण्यात आलेली आहे. कशामध्ये? सरनाम्यामध्ये. आणि 42वी घटना दुरुस्ती ही 1976 द्वारे राष्ट्राची एकात्मता, समाजवादी, धर्मनिरपेक्ष हे शब्द समाविष्ट करण्यात आले आहेत. आणि 42वी जी घटना दुरुस्ती आहे तर त्याच घटना दुरुस्तीला मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणजे छोटी राज्यघटना म्हणून देखील ओळखलं जातं. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, होणाऱ्या बाळांमध्ये स्पिना बिफिडा रोग टाळण्यासाठी गरोदर महिलांना कोणत्या आम्लाचा डोस दिला जातो? पहा, जे काही होणारं बाळ असतं तर त्या बाळाचा कोणता स्पिना बिफिडा हा आजार टाळण्यासाठी ज्या गरोदर महिला आहेत त्यांना कोणतं आम्ल दिलं जातं, म्हणजे कोणत्या ऍसिडचा डोस त्यांना दिला जातो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तर फॉलिक ऍसिड जे आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, प्रश्न हा खूप महत्त्वाचा आहे. तर फॉलिक ऍसिड जे आहे हे महिलांना दिलं जातं जेणेकरून त्यांच्या बाळामध्ये स्पिना बिफिडा हा जो आजार आहे हा टाळला जाऊ शकतो. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, किमान मिळकत हमी कायद्याची अंमलबजावणी करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? पहा, किमान मिळकत हमी कायदा याची अंमलबजावणी करणारं राजस्थान हे जे आहे हे देशातील पहिलं राज्य आपल्या ठरलेलं आहे. कोणतं राज्य आहे? पहा, पहिलं राज्य ठरलं आहे राजस्थान. आणि सेवा हमी कायद्यातील सेवा ऑनलाईन देणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरलेलं आहे. कशामधील? सेवा हमी कायद्यातील सेवा ऑनलाईन देणारं देशातील पहिलं राज्य आहे महाराष्ट्र. आणि किमान मिळकत हमी कायद्याची अंमलबजावणी करणारं देशातील पहिलं राज्य आहे पहा ते आहे राजस्थान. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, डॅश राज्यघटनेवरून भारतीय राज्यघटनेत मार्गदर्शक तत्वांचा समावेश करण्यात आलेला आहे.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 तर आयर्लंड. तर मित्रांनो, आयर्लंडच्या राज्यघटनेवरून भारतीय राज्यघटनेमध्ये मार्गदर्शक तत्वे जे आहेत हे घेण्यात आलेले आहेत. यामध्ये पहा, आयर्लंड या राज्यघटनेकडून मार्गदर्शक तत्वांचा स्वीकार करण्यात आलेला आहे. अमेरिका या देशाकडून मूलभूत हक्कांचा स्वीकार करण्यात आलेला आहे. रशियाकडून मूलभूत कर्तव्य घेण्यात आलेले आहेत. आयर्लंडकडून मार्गदर्शक तत्वे आणि फ्रान्सकडून स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही घटकं जे आहेत किंवा हे जे हक्क आहेत हे घेण्यात आलेले आहेत. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, सन 1963 साली कोणत्या राज्यापासून नागालँड हे स्वतंत्र राज्य बनवण्यात आलेले आहे? या ठिकाणी दोन प्रश्न तयार होतात. पहिला प्रश्न काय आहे की नागालँड राज्याची स्थापना कधी झाली, तर 1963 या वर्षी झालेली आहे. कोणत्या राज्यापासून त्याचं विभाजन करण्यात आलेलं आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, तर आसाम हे जे राज्य आहे आसाम या राज्यापासून म्हणजे आसाम या राज्याचं विभाजन होऊन 1963 साली नागालँड हे राज्य तयार झालं. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, दोन किंवा अधिक केवल वाक्य प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने जोडल्यास त्यास कोणते वाक्य म्हटले जाते? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला मराठी व्याकरणाचा प्रश्न आपण मुद्दाम घेतलेला आहे, कारण आपल्याला पोलीस भरतीमध्ये मराठी व्याकरण देखील खूप महत्त्वाचा घटक आहे. त्यासाठी लवकरच आपण एक पूर्णपणे सिरीज सुरू करणार आहोत. तर लक्षात ठेवायचंय, याला म्हटलं जातं ऑप्शन क्रमांक 1 संयुक्त वाक्य. संयुक्त वाक्याची व्याख्या काय आहे? दोन किंवा अधिक केवल वाक्य प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने जोडल्यास त्याला संयुक्त वाक्य असं म्हणतात. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, न्यायमूर्ती निलय बिपिनचंद्र अंजारिया यांनी 25 फेब्रुवारी 2024 रोजी कोणत्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश पदाची शपथ घेतली होती? या ठिकाणी आपल्याला दोन दिलेले आहेत. पहा, दोन महत्त्वाचे प्रश्न कोणते कोणते आहेत? या ठिकाणी निलय बिपिनचंद्र अंजारिया यांनी कधी 25 फेब्रुवारी 2024 रोजी कोणत्या राज्याच्या मुख्य न्यायाधीश पदाची शपथ घेतली? तर ते राज्य आहे पहा ऑप्शन क्रमांक 3, तर कर्नाटक या राज्याच्या मुख्य न्यायाधीश पदाची शपथ जी आहे ही निलय अंजारिया यांनी 25 फेब्रुवारी 2024 ला घेतलेली आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे 20 प्रश्न जे आपल्याला पोलीस भरतीमध्ये नेहमी विचारण्यात आलेले आहेत. 20 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या satyashodhak academy बीड या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये जर मिळवायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे पहा satyashodhak academy या नावानं, त्याला जाऊन आपण जॉईन करायचं आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.